काळाचं चिंतन, सुखसोयींमध्ये आनंद. मानवी सभ्यतेच्या इतिहासामधली मागील पाचशे वर्ष ही अभूतपूर्व क्रांतीची राहिलेली आहेत. या कालखंडामध्ये सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रातीलच काय तर भौगोलिक दृष्टीने सुद्धा जगातील अंतर कमी झालं आहे. आर्थिक दृष्टीने आजच्या एका सामान्य मनुष्याजवळ एवढी संपदा, एवढी संपन्नता आहे की आजपासून अर्ध्या सहस्त्रकाआधी त्याची कल्पना करणंसुद्धा कुणास शक्य नव्हतं. वैज्ञानिक आणि औद्योगिक क्रांतीने मनुष्याला एवढं शक्तिसंपन्न बनवलं आहे की त्याकडे बघून असं वाटतं जणू मुलांच्या कॉमिक्समधला सुपरमॅन साक्षात आमच्यासमोर येऊन बसलाय की काय. आजचा एक सामान्य मोबाईल फोनसुद्धा अशा सुविधांनी सज्ज झालाय की ज्याची कल्पना करणंसुद्धा कधी काळी अशक्य वाटत होतं. सुखसोयींची साधनं आणि आरामाच्या दृष्टीने विचार केला तर आम्ही आज निश्चितच आधीच्या मानाने जास्त संपन्न स्थितीमध्ये जाऊन पोचलो आहोत. पण त्याचबरोबर एक प्रश्न मनात हाही उद्भवतो की आम्ही आधीपेक्षा जास्त सुखी, आनंदी झालो आहोत का? मागील सहस्त्रकामध्ये मानवाने हस्तगत केलेल्या संपदेला आत्मिक शांततेच्या समतुल्य ठेवता येईल का? जर असे नसेल तर मग मिळवलेली ही प्रगती, ही संपदा, हा विकास यांची कशाच्या आधारावर आम्ही तुलना करावी? या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी आम्हाला हा विचार आणि चिंतन करणं भाग आहे की प्रसन्नतेचे, आनंदाचे मापदंड आम्ही काय ठरवावेत? राजनीतिक आणि धार्मिक दृष्टीने कर्मठ लोकांसाठी कुणा एका धर्माचं अथवा वर्णाचं प्रमुख असणं हा त्यांच्या प्रसन्नतेचा आधार असू शकतो. तर भांडवलवादी लोकांसाठी गडगंज संपत्ती त्यांच्या घरात येणं हे प्रसन्नतेचं, आनंदाचं मोजमाप ठरू शकतं. सामान्यपणे सामाजिक प्रगती ही याच मापदंडावर कार्य करताना दिसून पडते की आम्ही आपला जास्तीत जास्त विकास करीत आपल्या प्रसन्नतेच्या आधाराला सुदृढ करीत राहावं. पण वास्तव तर हेच आहे की या विकासासोबत जर काही लोक आनंदी होताना दिसत असतील तर त्यासोबत हेही तेवढंच सत्य आहे की त्यामुळे अनेकांना अनेक प्रकारच्या कष्टांतून, यातनातून जावं लागलंय. कृषी क्षेत्रामध्ये झालेल्या क्रांतीने जर काही लोकांना मुबलक संपत्ती मिळाली असेल तर अनेकांना त्यामुळे आव्हानात्मक परिस्थितीचा सामनासुद्धा करावा लागला आहे.
अशाच प्रकारे भांडवलशाही संकल्पनेच्या आधारावर अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया यासारखे देश श्रीमंत होताना दिसत असतील, तर त्याचबरोबर तेथील मूळ निवासी लोकांना, नेटिव्ह अमेरिकन व एबोरिजन्स यांना आपल्या जमिनी, आपली संस्कृती, आपली गावखेडी तसंच आपल्या जीवनशैली आणि परंपरेला सुद्धा गमवावं लागलं आहे. वैज्ञानिक आणि औद्योगिक विकासामुळे अनेकांना निश्चितच लाभ मिळाला आहे. यामुळे गेल्या दोन शतकांमध्ये बालमृत्यूंचं प्रमाण, चाइल्ड मॉर्टॅलिटी रेट हा तेहतीस टक्क्यांनी कमी होऊन अवघ्या पाच टक्क्यांवर येऊन ठेपला आहे. गुन्हेगारीच्या दरात कमी येण्यापासून ते आंतरराष्ट्रीय वादग्रस्त मुद्द्यांची संख्या सुद्धा कमी झाली आहे, जे एका सुरक्षित विकसित समाजाकडे संकेत करतात. या सर्व प्रकारच्या सकारात्मक संकेताबरोबर हे सुद्धा एक प्रगट सत्य आहे की विकासाचं हे सर्व कीर्तिमान बरेच काही गमावल्यानंतरच प्राप्त होऊ शकलंय. आजच्या परिस्थितीत दोन देशातील युद्धांची शक्यता सुद्धा इतकी सहज राहिलेली नाही, कारण मागील शतकांमध्ये आम्ही एक नव्हे तर दोन विश्वयुद्धांचं संकट भोगलं आहे. आज चीनसारखा देश जर प्रगती करताना दिसत असेल तर त्यामागे त्या एक ते पाच कोटी लोकांचा मृत्यूसुद्धा त्याला कारणीभूत आहे, जे तेथील सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सन एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे एकसष्टच्या अवधीमध्ये झाले होते. यावरून स्पष्टच आहे की बाह्य जगामध्ये दिसून येणारे प्रसन्नतेचे मापदंड हे कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितीतून गेल्यानंतरच मिळाले आहेत. प्रसन्नतेचा जेव्हा विचार होतो तेव्हा ही गोष्ट विचारात घेणं सुद्धा आवश्यक आहे की आम्ही त्याला कशाच्या मापदंडावर मोजतो आहे. मनुष्य जर शरीराने स्वस्थ आहे, धनधान्याने समृद्ध आहे तर तो सुखी आहे, प्रसन्न आहे अशी सर्वसामान्य धारणा आहे. पण खरोखर प्रसन्नतेचा आधार एवढाच आहे का? ज्यांच्याकडे धनसंपदा आहे ते स्वतःला तितकंच एकाकी अनुभवत नाहीत का? घरे मोठी होत चालली आहेत, पण त्यासोबतच कुटुंब विभागली जात आहेत. ही वर्तमानातली भीषण समस्या नाही का? मानसशास्त्रीय दृष्टीने बघता कुणाची वैयक्तिक प्रसन्नता अथवा सब्जेक्टिव्ह वेलबिंग त्याला प्रसन्नतेचं मापदंड मानलं जातं. प्रसन्नतेची व्याख्या करायची झाली तर असंच म्हणता येईल की जी व्यक्ती स्वतःला आंतरिक दृष्टीने प्रसन्न अथवा सुखी अनुभवते तीच प्रसन्नता होय. प्रसन्नता जर अंतरंगाचं तत्व असेल तर त्याचं बाह्य दृष्टीने मोजमाप कसं करता येईल? म्हणूनच मानसशास्त्रीय परीक्षणामध्ये विचारण्यात येणारे प्रश्न हे अर्थहीन ठरतात आणि आजचे चिंतक आणि विचारक सुद्धा हेच म्हणत असतात.
उदाहरणच द्यायचं झालं तर जर एक मानसशास्त्रीय शोध असं सिद्ध करत असेल की महिन्यामागे एक लक्ष रुपये कमवणारा मनुष्य हा पन्नास हजार रुपये कमवणाऱ्यापेक्षा जास्त प्रसन्न आहे, तर या संबंधामध्ये शेवटी प्रसन्नतेचं मोजमाप कशाच्या आधारे करायचं? दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर एक अब्ज किंवा शंभर अब्ज रुपये कमवणाऱ्या मनुष्याच्या आंतरिक प्रसन्नतेला भगवान बुद्धांच्या बुद्धत्वापासून परमपूज्य गुरुदेवांच्या तपाच्या किंवा महावीरतेच्या करुणेच्या समतोल ठेवता येईल का? मागील काही दिवसात झालेल्या शोधांच्या आधारे हे स्पष्ट झालंय की संपत्ती मिळणं हे थोड्या काळापुरतीच्या प्रसन्नतेचा आधार बनू शकतो, पण दीर्घ जीवनयात्रेमध्ये त्याचं मूल्य काही फार जास्त नसतं. मनुष्य जर आपल्या आयुष्यातील मूलभूत गरजा भागवण्यासाठी संघर्ष करत असेल आणि त्याला अचानकपणे धनलाभ झाला तर त्यामुळे त्याला निश्चितच प्रसन्नता लाभते. पण एखाद्या अब्जाधीशाला काही लक्ष अथवा कोटी रुपये जास्तीचे मिळाले तरी त्याचा आनंद त्याला काही विशेष असा होत नाही. या पैशाचं त्याच्यासमोर काहीच मूल्य नसतं. एका सीमेच्या पलीकडे धन सुद्धा आपलं मूल्य गमावताना दिसून येतं. केवळ धनच काय, पण पद, प्रतिष्ठा, कौटुंबिक किंवा सामाजिक संबंध या सर्वच गोष्टी त्याच परंपरेचं पालन करताना दिसून येतात. मानसशास्त्राऐवजी एका बायोलॉजिस्टच्या दृष्टिकोनातून आम्ही याकडे पाहू लागलो आणि त्याच्या दृष्टीने प्रसन्नतेची व्याख्या निश्चित करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आधार अगदीच वेगळा असेल. त्यांच्यानुसार आमची मानसशास्त्रीयदृष्ट्या दिसणारी प्रसन्नता ही क्रमशः होणारा विकासवाद आणि आमची जीवशास्त्रीय जडणघडण यांचा संयुक्त परिणाम आहे. त्यांच्यानुसार वर्षानुवर्षाच्या क्रमिक विकासानं आमच्या तंत्रिका वा तंत्राला अशा प्रकारे विकसित केलंय की आम्ही आपल्या खुशीचा अथवा आपल्या प्रसन्नतेचा अनुभव सिरोटोनिन, डोपामिन, ऑक्सिटोनिन यासारख्या हार्मोन्सच्या परस्पर संबंधाच्या आधारे घेऊ शकतो. त्यांच्यानुसार आमच्या शरीरातून स्त्रवित होणाऱ्या या रसायनांमधल्या समीकरणांचा परिणाम म्हणजेच प्रसन्नता आहे. आता प्रश्न हा उभा राहतो की आपल्या प्रसन्नतेचा मापदंड काय खरोखर एवढाच आहे की त्यापेक्षा काही निराळा याहून वरच्या दर्जाचा आहे? नोबेल पुरस्कार प्राप्त डेनियल काहनमेन यांनी आपल्या एका संशोधनामध्ये लोकांना त्यांच्या सर्वसामान्य दिवसाचं वर्णन करण्यास सांगितलं.
दिवसातील त्यांच्या प्रत्येक कामाविषयी विचारून त्यांना हे सुद्धा विचारलं की त्या कामांना करताना ते कसा अनुभव घेत होते. कोणतंही काम करताना त्यांना का आणि किती आनंद मिळाला. काहनमेन यांच्या शोधातून जे निष्कर्ष बाहेर पडले ते चकित करणारे होते. जसं बहुतेक आईवडिलांनी दिलेल्या उत्तरानुसार त्यांचा सर्वसामान्य दिवस लहान मुलांची सतत काळजी घेण्यात आणि त्यांची सेवा करण्यात गेला, जे काम खरोखर कष्टाचं होतं. त्यामुळे ते व्यवस्थितपणे झोपसुद्धा घेऊ शकले नाहीत. मुलाला दूध पाजण्यापासून ते त्यांना वेळच्या वेळी खायला देण्यापर्यंतच्या या कामांमध्येच त्यांचा पूर्ण दिवस निघून जात असे. पण एवढं सर्व करूनही जवळपास प्रत्येक आईवडिलांनी त्यांना मातृत्व पितृत्व लाभल्याचा अत्याधिक आनंद झाला असं सांगितलं. आता प्रश्न असा आहे की या कष्ट आणि आनंदाच्या विरोधाभासाचा आधार काय? यामागील कारण हेच राहिलं आहे की त्यांच्या आंतरिक तृप्तीला मिटवण्यासाठी थोडे कष्ट जरी पडले तरी त्यांना सहर्ष स्वीकार करण्याची त्यांची तयारी असते. आणि घेतलेल्या कष्टामागे काही उद्देश जोडलेला असेल तर ते कष्टसुद्धा तृप्तीचं एक माध्यम बनून जातात. मागील काही दिवसात झालेले वैज्ञानिक शोध निष्कर्ष हेच सांगतात की प्रसन्नतेचा मूळ आधार हा जीवन ध्येय प्राप्त होणं यामध्ये असतो. आमचं जीवन जर उद्देशपूर्ण असेल तर जीवनातील प्रत्येक क्षण म्हणजे सुख आणि शांतीचं द्वार बनून जातं. अन्यथा तेच काम त्याला जीवनातील ओझं वाटायला वेळ लागत नाही. कोणी व्यक्ती जर एखादा उद्देश समोर ठेवून कार्य करत असेल तर त्याला त्यात कष्ट पडत असतील तरी ते कष्टसुद्धा त्याचे सुख आणि शांततेचा आधार बनत असतात. मुलांच्या संगोपनामध्ये लागणारे कष्ट हे त्या कामात दडलेल्या उद्देशाच्या तुलनेमध्ये फार कमी प्रतीचे वाटतात आणि म्हणूनच ते खुशीचे, प्रसन्नतेचे कारण बनून जातात. हेच ते मुख्य कारण आहे ज्यामुळे संत, सुधारक व हुतात्मे हे इतरांसाठी कष्ट सहन करूनही आपलं जीवन निर्द्वंद्वपणे जगताना दिसून येतात, कारण त्यांच्या जीवनानं आपल्या ध्येयाला प्राप्त करून घेतलेलं असतं. त्यामुळेच भारतीय अध्यात्म हे आत्मज्ञान, आत्मानुसंधान आणि आत्मप्रतिष्ठा यांना चिरस्थायी प्रसन्नतेचं द्वार म्हणून सांगतात. ते सॉक्रेटिस हे डेल्फच्या मंदिरामध्ये जाणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वतःला जाणून घेण्याचा संदेश देताना दिसून येतात.
आजच्या वैज्ञानिक प्रगतीच्या या युगात जेव्हा जीवन हे धावपळीचा एक पर्याय मात्र बनून गेलेलं आहे, तेव्हा आत्मिक दृष्टीची प्राप्ती हा लोकांना एक महत्त्वाचा संकेत देताना दिसून येते आहे. जडत्वाचा त्याग. जडत्वरूपी तमोगुणाला कंटाळून एका अजगरानं आपल्या जीवनातील कोरडेपणा दूर करण्याचा उपाय जवळच हुंदडणाऱ्या खारीला विचारला. तेव्हा खार थोडा विचार करून म्हणाली, अजगर दादा, सक्रियता हीच जीवनामध्ये जिवंतपणा आणीत असते आणि ही सक्रियता सात्विक सत्वगुणी जीवन पद्धतीचा अवलंब केल्यानेच शक्य आहे. तुम्ही जर आळस सोडून त्याऐवजी गतिमान होण्याला प्राधान्य दिलं तर जीवनातील ही शुष्कता आपोआप दूर होईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.